Live sir.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. खरं म्हणजे आज आपण एका वेगळ्या विषयावरती चर्चा करण्यासाठी या वेबिनारचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि यामध्ये मागचा जो सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे तो म्हणजे कांदा फुगवणीसाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन. जेव्हा आपण कांदा फुगवण असं आपण म्हणतो तेव्हा आपण हेही लक्षात घेतलं पाहिजे की या कांदा फुगवणीसाठी नेमकं आपण काय केलं पाहिजे आणि कुठल्या अन्नद्रव्यांच्या माध्यमातून कांद्याचा जो आकार आहे तो आकार, त्याचबरोबर कांद्याची जी टिकवण क्षमता आहे ती टिकवण क्षमता अतिशय चांगल्या प्रकारे कशा पद्धतीने मिळेल यासाठी आपण बारकाईनं अभ्यास केला पाहिजे किंवा माहिती करून घेतली पाहिजे. म्हणून नेमकेपणानं या विषयाचं आयोजन आज या वेबिनारच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये ज्या गोष्टी आपल्याला छोट्या छोट्या बारकाव्याच्या माध्यमातून जाणून घेणं आवश्यक आहे ती बारकावे आपण या ठिकाणी उकलण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात आधी आपण कांद्याबद्दल दोन गोष्टी माहिती असणं आवश्यक आहे. ते म्हणजे काय की वाढीच्या अवस्थेमध्ये कायिक वाढ आणि उत्पादनक्षम वाढ. जेव्हा आपण उत्पादनक्षम वाढ असं आपण म्हणतो तेव्हा सर्वार्थानं कांदा जमिनीमध्ये पोसण्याचा कालावधी असं आपल्याला म्हणता येईल. सर्वसाधारणपणे पन्नास टक्के कालावधी हा कायिक वाढीचा कालावधी असं आपण गृहीत धरतो. पन्नास टक्के कालावधी हा आपण उत्पादनक्षम वाढीचा कालावधी असं आपण म्हणतो. आणि या उत्पादनक्षम वाढीच्या कालावधीमध्ये जर का आपण योग्य प्रकारे अन्नद्रव्यांच्या त्याचबरोबर अन्नद्रव्यांच्या उपलब्धतेवरती लक्ष देत नाही तोपर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारच्या गुणवत्तेचे कांद्या उत्पादन त्या ठिकाणी मिळत नाही. सर्वात आधी या जरी उत्पादनक्षम वाढीच्या दृष्टीने आपण बघित असलो तरी पाया हा त्याचा कायिक वाढीच्या दृष्टीने आपल्याला पाहणं आवश्यक आहे. जर का आपण कॅल्शियमचा उपयोग कायिक वाढीच्या अवस्थेमध्ये केलेला असेल तर निश्चितपणे त्याची कमतरता ही नंतरच्या कालावधीमध्ये भासणार नाही. त्याचबरोबर बोरॉनची उपलब्धता कॅल्शियम सोबत सुरुवातीपासून म्हणजे कायिक वाढीच्या कालावधीमध्ये जर होत असेल तर त्या बोरॉनची उपलब्धताही त्या ठिकाणी होईल. म्हणजेच कॅल्शियम आणि बोरॉन दोन्ही एकत्रित मिळून आपल्याला सर्वसाधारणपणे cell division, cell expansion, cell elongation आणि ज्याला आपल्याला म्हणता येईल की पेशी भित्तिकांची रचना किंवा पेशी भित्तिका अतिशय मजबूत करण्यासाठी लागणारा कॅल्शियम या गोष्टींची आवश्यकता आपल्याला त्या ठिकाणी भासते.
पण समजा आपल्याला या कालावधीमध्ये हे राहून गेलेलं असेल आणि आता आपल्याला योग्य प्रकारे कांदा फुगवण करावयाची असेल तर नेमकेपणाने काय केलं पाहिजे, कशा पद्धतीनं अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन केलं पाहिजे हे आपण समजून घेऊया. सगळ्यात आधी मुख्य अन्नद्रव्यांपैकी कांदा फुगवण या दृष्टिकोनातून जर विचार केला तर सगळ्यात महत्त्वाचं अन्नद्रव्य जर आपण बघितलं तर ते म्हणजे स्फुरद आणि पोटॅश. स्फुरद हा ऊर्जा संचयन करणारा घटक म्हणजेच जमिनीमध्ये जे काही अन्नद्रव्य आपण दिलेली असतील त्या अन्नद्रव्यांची उपलब्धता अतिशय सहजपणे त्या कांद्यापर्यंत म्हणजे कांदा पोचण्यासाठीची जी आवश्यकता आहे ती करून देण्यासाठी हे ऊर्जा संचयन सर्वात महत्त्वाचं. त्याचबरोबर पोटॅश हे अन्नद्रव्य एकंदरीत कलर असेल किंवा एकंदरीत पाण्याचं प्रमाण कांद्यामध्ये नेमकेपणानं टिकवून ठेवण्याचं असेल किंवा कांदा हा साठवणीमध्ये योग्य प्रकारे टिकून राहावा यासाठी योग्य प्रमाणामध्ये पाण्याचं प्रमाण या कांद्यामध्ये टिकवून ठेवण्याच्या दृष्टीनं पोटॅश हा अत्यंत महत्त्वाचा. म्हणजेच मुख्य अन्नद्रव्यांपैकी स्फुरद आणि पोटॅश. जर आपण दुय्यम अन्नद्रव्यांचा विचार केला तर दुय्यम अन्नद्रव्यांमध्ये सर्वात महत्त्वाचं अन्नद्रव्य जर कुठलं असेल तर ते म्हणजे कॅल्शियम. कॅल्शियम हा जसं मी आपल्याला आधी सांगितलं की पेशीभित्तिका योग्य प्रकारे मजबूत तयार करणे, त्याचबरोबर कांदा हा योग्य प्रकारे टणक त्या ठिकाणी तयार करणे यासाठी कॅल्शियम हा आपल्याला महत्त्वाचा घटक. त्याचबरोबर गंधक हा एकंदरीत ज्याला आपल्याला म्हणता येईल की गुणवत्तामध्ये, ज्याला आपल्याला म्हणता येईल की कांद्यामध्ये जे काही तिखटपणा आहे तो तिखटपणा आणण्यासाठी हा गंधक त्या ठिकाणी महत्त्वाचा आणि हा तिखटपणा योग्य प्रकारे जर आला तरच आपल्याला त्या ठिकाणी टिकवून क्षमता सुद्धा चांगल्या प्रकारे मिळते. आणि म्हणून या दुय्यम अन्नद्रव्यांमध्ये कॅल्शियम आणि सल्फर ह्या दोन महत्त्वाच्या घटकांचा विचार आपण कांदा फुगवणीच्या बाबतीत विचारात घेतला पाहिजे. आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांमध्ये जर आपण विचारात घ्यायचं म्हणलं तर सर्वात महत्त्वाचं सूक्ष्म अन्नद्रव्य जर या कालावधीमध्ये असेल तर ते म्हणजे झिंक, म्हणजे पोटॅशच्या बरोबरीनं पाण्याचं संतुलन, त्याचबरोबर वेगवेगळ्या ऑक्झिन्सची निर्मिती जी आहे ती निर्मिती करण्यासाठी या ठिकाणी झिंक आणि सोबत बोरॉन, म्हणजेच बोरॉन हा परत एकदा सर्वार्थानं ज्याला आपल्याला म्हणता येईल की आकार वाढवण्याच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचा ठरणारा घटक, अशा या सहा घटकांचा म्हणजेच मुख्य अन्नद्रव्यांपैकी स्फुरद आणि पोटॅश, दुय्यम अन्नद्रव्यांपैकी जर आपण विचार केला तर कॅल्शियम आणि सल्फर, आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांपैकी जर आपण विचार केला तर झिंक आणि बोरॉन हे सर्वात महत्त्वाचे अन्नद्रव्य असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणता येईल.
जेव्हा या सहा अन्नद्रव्यांचं महत्त्व आपण लक्षात घेतलं तेव्हा हीही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे की अन्नद्रव्यांची उपलब्धता जमिनीमधून होत आहे का, आणि जर जमिनीमधून अन्नद्रव्यांची उपलब्धता होत असेल तर आपल्याला या अन्नद्रव्यांची उपलब्धता जमिनीमधून मग ड्रिपच्या माध्यमातून असेल किंवा ड्रेंचिंगच्या माध्यमातून असेल हे आपल्याला त्या ठिकाणी करून देणं आवश्यक असतं. आता सर्वार्थानं या कालावधीमध्ये जर का ड्रिपच्या माध्यमातून किंवा ड्रेंचिंगच्या माध्यमातून कुठलं खत आपल्याला यामध्ये खत व्यवस्थापनासाठी वापरावायचं असेल तर त्यामध्ये मी प्रामुख्यानं सांगेन की जर का आपण कांद्याचा कालावधी विभाजन केला आणि त्या कालावधीमध्ये समजा फिफ्टी फिफ्टी पर्सेंट म्हणजे कायिक वाढीचा कालावधी फिफ्टी पर्सेंट आणि उत्पादनक्षम वाढीचा कालावधी फिफ्टी पर्सेंट असं आपण गृहीत धरलं तर शेवटचे तीस दिवस हे आपल्याला प्रामुख्यानं कांदा फुगवणीच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरतील. आणि त्यामध्ये सुरुवातीचे पंधरा दिवस जे आहेत, पहिला पंधरवाडा जो आहे त्यामध्ये व्यवस्थापन करत असताना पीक ॲसिड सारखी ग्रेड ज्याला आपण झिरो साठ वीस असं आपण म्हणतो, ज्यामध्ये जवळजवळ सा साठ टक्के स्फुरद आणि जवळजवळ वीस टक्के पोटॅश हा आपण त्यामध्ये दिलेला आहे. आणि यामधला स्फुरद हा कॅल्शियम त्याचबरोबर मॅग्नेशियम आणि जस्तासोबत सुसंगत असल्यामुळं या पीक ॲसिडचा उपयोग आपल्याला जमिनीमध्ये अविद्राव्य कॅल्शियम जो आहे किंवा सुप्त अवस्थेमध्ये असलेला जो चुना आहे आणि जो ज्याच्यामध्ये आपल्याला कॅल्शियम असतं त्या कॅल्शियमची उपलब्धता करून द्यायला सुद्धा त्या ठिकाणी मदत करतो. अशा या पीक ॲसिडचा उपयोग सर्वसाधारणपणे पाच किलो प्रति एकरी ड्रिपच्या माध्यमातून किंवा ड्रेंचिंगच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करावा. आणि सोबत बारा सहा बावीस अधिक बारा कॅल्शियम ऑक्साईड या ग्रेडचा वापर या दोन ग्रेडच्या माध्यमातून सुरुवातीच्या पंधरवाड्यामध्ये सर्वसाधारणपणे अल्टरनेट ग्रेड म्हणजेच सर्वसाधारणपणे चार दिवसाच्या अंतराने या प्रत्येकी दोन वेळेस जर ॲप्लिकेशन आपण केलं, पीक ॲसिड दोन वेळेस आणि बारा सहा बावीस दोन वेळेस जर आपण ॲप्लिकेशन केलं तर मला वाटतं या माध्यमातून स्फुरद, पोटॅश, कॅल्शियम आणि सर्व सूक्ष्म अन्नद्रव्ये जे बारा सहा बावीस मध्ये आपण दिलेले आहेत त्याचा उपयोग या ठिकाणी होईल. आणि शेवटच्या पंधरवाड्यामध्ये जे आपल्याला करावायचं आहे, या शेवटच्या पंधरवाड्यामध्ये सर्वसाधारणपणे पीक ॲसिड आणि आठ झिरो सत्तेचाळीस या दोन ग्रेडचा वापर जर आपण केला, ज्याच्यामध्ये आठ झिरो सत्तेचाळीस मध्ये सर्वात जास्त पोटॅश आहे आणि हा पोटॅश रंग असेल किंवा पाण्याचं नियमन असेल किंवा पाण्याचं प्रमाण असेल कांद्यामधलं ते योग्य प्रकारे ठेवण्यामध्ये मदत करेल मदत करेल. आणि जो याच्यामध्ये असलेला गंधक आहे तो तिखटपणा असेल, त्याचबरोबर जी गुणवत्ता आहे ती गुणवत्ता अतिशय चांगल्या प्रकारे मिळवून देण्यासाठी हा गंधक यामधला प्रामुख्याने आपल्याला कामाला येईल.
झिरो झिरो पन्नासच्या तुलनेमध्ये आठ झिरो सत्तेचाळीस या ग्रेडचा वापर प्रामुख्यानं हिताचा ठरतो, कारण नत्र पोटॅश रेशो आणि नत्र आणि पोटॅशची उपलब्धता ही एकमेकांवरती अवलंबून असल्यामुळं पोटॅशची जास्तीत जास्त उपलब्धता जर आपल्याला करून द्यायची असेल तर आठ झिरो सत्तेचाळीसचा वापर करा, कारण नत्र आणि पोटॅशचा रेशो या ग्रेडमध्ये एका सहा या प्रमाणामध्ये दिलेला आहे आणि गंधकाची सुद्धा जास्तीची उपलब्धता करून द्यायची असेल तर आपल्याला गंधकाचं प्रमाण गंधकाचं आणि पोटॅशचं प्रमाण सुद्धा या ग्रेडमध्ये एका सहा असं आपण त्या ठिकाणी दिलेलं असल्यामुळं या दोनही अन्नद्रव्यांची उपलब्धता म्हणजेच पोटॅश आणि गंधक या दोनही अन्नद्रव्यांची उपलब्धता त्या ठिकाणी अतिशय सहजपणे होते. या दरम्यान जर का सुरुवातीला आपण झिंक आणि बोरॉनचा वापर केलेला नसेल तर सुरुवातीच्या पंधरवाड्यामध्ये प्रामुख्यानं झिंक आणि बोरॉनचं एक एक ॲप्लिकेशन जर आपण केलं, सर्वसाधारणपणे लिक्विड झिंक सस्पेन्शन ज्याला आपण म्हणतो त्या लिक्विड झिंक सस्पेन्शनचा दोन लिटर दोनशे लिटर पाण्यामध्ये एक लिटर असं प्रति एकर याप्रमाणे एकदा ड्रेंचिंग किंवा ड्रिपच्या माध्यमातून द्यावं आणि बोरॉन त्यानंतर एक आठ दिवसाच्या अंतराने बोरॉन हा त्या ठिकाणी अडीचशे मिली दोनशे लिटर पाण्यामध्ये लिक्विड बोरॉन हा त्या ठिकाणी ड्रिपच्या माध्यमातून किंवा ड्रेंचिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी द्यावा. असं करून आपल्याला स्फुरद, पोटॅश, कॅल्शियम, त्याचबरोबर गंधक आणि झिंक बोरॉन या सर्व अन्नद्रव्यांची उपलब्धता ही त्या ठिकाणी योग्य प्रकारे झाल्याचं दिसून येईल. आता ज्या ठिकाणी आपल्याकडं सर्वसाधारणपणे काय म्हणता येईल की ड्रिप नाही अशा ठिकाणी कशा पद्धतीने याला आपल्याला जास्तीत जास्त या सर्व अन्नद्रव्यांची उपलब्धता करून देता येईल या दृष्टीने विचार करणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी मग आपल्याकडं दोन ग्रेड आहेत फवारणीच्या, ज्याच्यामध्ये ॲडज्युवंट तंत्रज्ञान आपण दिलेलं आहे आणि या ॲडज्युवंट तंत्रज्ञानाच्या माध्यमातून ज्या दोन ग्रेडचा वापर आपल्याला या कालावधीमध्ये करावयाचा आहे तो म्हणजे फ्रूट, ज्याला आपण म्हणतो बारा सहा बावीस अधिक बारा कॅल्शियम ऑक्साईड आणि सर्व सूक्ष्म अन्नद्रव्ये ज्यामध्ये आपण दिलेली आहेत, त्याचबरोबर झिरो एकोणपन्नास बत्तीस म्हणजेच पीक वॉन्ट या दोन ग्रेडचा वापर सुरुवातीच्या पंधरवाड्यामध्ये सर्वसाधारणपणे एक एक फवारणी आणि नंतरच्या पंधरवाड्यामध्ये परत एक एक फवारणी या दोन ग्रेडची जर का आपण केली तर निश्चितपणे आपल्याला स्फुरद, पोटॅश, त्याचबरोबर इतर अन्नद्रव्यांची उपलब्धता ही या दोन्ही ग्रेडच्या माध्यमातून होईल. पण सर्वात महत्त्वाचं कॅल्शियम, कारण कॅल्शियमची उपलब्धता ही सर्व अर्थानं खालून वर होत असते, म्हणजेच त्याचं वहन जे आहे ते मुळांकडनं पूर्ण पातीपर्यंत होत असतं. म्हणून मग आपल्याला लिक्विड कॅल्शियमचा उपयोग या कालावधीमध्ये ड्रेंचिंगच्या माध्यमातून करावा लागेल, जिथं कुठं ड्रीप आपल्याकडं नाही त्या ठिकाणी. म्हणून अशा पद्धतीनं या कांद्याचं व्यवस्थापन करत असताना मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे पोटॅश, त्याचबरोबर गन फॉस्फरस आणि दुय्यम अन्नद्रव्यांमध्ये गंधक आणि सोबत कॅल्शियम आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांमध्ये झिंक आणि बोरॉन या सहा अन्नद्रव्यांचा वापर हा आपल्याला या ग्रेड्सच्या माध्यमातून करता येईल. जसं मी आपल्याला सांगितलं की ज्या कुठल्या ग्रेड नाविन्यपूर्ण ग्रेड्सचा आपण विचार करतोय तेव्हा त्याचा त्यामध्ये या दृष्टीने सुद्धा विचार करणं आवश्यक आहे की ज्या ग्रेडच्या माध्यमातून जास्तीत जास्त अन्नद्रव्यांची उपलब्धता होईल किंवा खतांची कार्यक्षमता आणि अन्नद्रव्यांची उपलब्धता होईल, अशा ज्या ग्रेड मी आपल्याला सांगितल्या त्या ग्रेडचा वापर त्या ठिकाणी केला तर निश्चितपणे त्याचा एकंदरीत कांदा फुगवणीवरती अतिशय चांगल्या प्रकारे परिणाम झाल्याचा दिसून येईल. त्याचबरोबर ज्या फवारणीच्या ग्रेड्स आहेत ज्याच्यामध्ये ॲडज्युवंट तंत्रज्ञान आपण दिलेलं आहे, कांद्याच्या पातीवरती आपल्याला माहिती आहे की कुठलंही पाणी थांबून राहत नाही, त्यामुळे फवारणी करताना वेगळं स्टिकर आपल्याला ॲड करावं लागतं. पण I C एलची जेवढी काही फवारणीची खतं आहेत आणि जी दोन खतं मी आपल्याला या कालावधीमध्ये फवारणीसाठी शिफारस केलेली आहे त्यामध्ये फ्रूट आणि पीक, या फ्रूटमध्ये बारा बारा टक्के नत्र, पाच टक्के स्फुरद, सत्तावीस टक्के पोटॅश आणि सोबत कॅल्शियम आपण दिलेला आहे. आणि या माध्यमातून आपण फवारणी आणि पीक मध्ये झिरो एकोणपन्नास बत्तीस या प्रमाणामध्ये स्फुरद आणि पोटॅश दिलेला आहे. या दोन ग्रेडच्या अल्टरनेट फवारण्या, दोन दोन फवारण्या जर का आपण केल्या तर निश्चितपणे जी कांद्याची फुगवण आहे ती आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे मिळेल. आणि जर का आपल्याकडं फवारणीच्याच माध्यमातून आणखीन झिंक आणि बोरॉन जर आपण दिला चिलेटेड स्वरूपातला, या कालावधीमध्ये एक एक फवारणी झिंकची आणि एक फवारणी बोरॉनची, म्हणजे पहिल्या पंधरवाड्यामध्ये एक फवारणी झिंकची आणि दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये एक फवारणी बोरॉनची जर का आपण केली, झिंक एक ग्रॅम प्रति लिटर पाणी चिलेटेड झिंक बारा टक्के याची फवारणी आपण करावी आणि बोरॉन जे आहे ते सर्वसाधारणपणे point five gram per litre of water असं घेऊन त्या ठिकाणी फवारणी करावी, म्हणजे आपल्याला एकंदरीत आकार जो आहे तो आकार निश्चितपणे त्या ठिकाणी वाढवता येईल. म्हणून परत एकदा मी रिपीट करतो की ज्या ज्या ठिकाणी आपल्याला आकार वाढवण्याचा विषय येतो तेव्हा आकार वाढवण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे मूलभूत अन्नद्रव्य आहेत त्या मूलभूत अन्नद्रव्यांमध्ये ज्याला आपल्याला म्हणता येईल की cell division, cell expansion, cell elongation आणि एकंदरीत कांद्याची जी टिकवण क्षमता आहे ती टिकवण क्षमता टिकवण्याच्या दृष्टीनं आपल्याला या प्रामुख्यानं सहा अन्नद्रव्यांचा विचार हा त्या ठिकाणी करावा लागेल. पोटॅशचा विचार हा एकंदरीत कांद्यामध्ये पाण्याचं योग्य प्रमाण टिकवण्यासाठी जर का कांद्याचं पाण्याचं प्रमाण जास्तीचं झालं तर कांदा सडण्याची शक्यता आपल्याला दिसून येते. म्हणून नत्र पोटॅशचा रेशो जर का योग्य प्रकारे वापरला तरच पोटॅशची उपलब्धता ही त्या ठिकाणी योग्य प्रकारे होणार आहे. म्हणून नत्र पोटॅशचा रेशो हा या कालावधीमध्ये शक्यतोवर एका सहा या प्रमाणामध्ये असणारी ग्रेड आठ झिरो सत्तेचाळीसचा वापर करावा, जेणेकरून पाण्याच्या लेवल्स ह्या त्या ठिकाणी योग्य प्रकारे ठेवल्या जातील. त्यानंतर प्रामुख्यानं जे ऊर्जा संचयनचं कार्य आहे म्हणजे सर्व अन्नद्रव्यांचं वहन जे कांद्याकडं झालं पाहिजे, कांद्याची पात त्या ठिकाणी वाळून अपूर्ण कांद्यामध्ये त्यामध्ये असलेल्या अन्नद्रव्यांचं वहन त्या दृष्टीनं होण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी स्फुरदाची उपलब्धता ही सुद्धा महत्त्वाची आहे. म्हणून स्फुरद हा उपलब्ध स्वरूपामध्ये ज्या कुठल्या ग्रेडमधला स्फुरद हा कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि जस्तासोबत सुसंगत असेल अशा प्रकारच्या ग्रेडचा वापर त्या ठिकाणी करावा, जसं मी आपल्याला सांगितलं पीक ॲसिडच्या माध्यमातून. त्याचबरोबर ज्या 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 ठिकाणी आपल्याला दुय्यम अन्नद्रव्यांच्या बाबतीत विचार करायचा झाला तर बारा सहा बावीसचा या ग्रेडचा वापर किंवा फक्त कॅल्शियम ज्याला आपण लिक्विड कॅल्शियम असं म्हणतो त्या लिक्विड कॅल्शियमचा वापर आपण ड्रेंचिंगच्या माध्यमातून किंवा बारा सहा बावीसच्या माध्यमातून कॅल्शियमसाठी प्रामुख्याने या दोन्हीपैकी एकाचा उपयोग आपण त्या ठिकाणी करावा. आणि जर का ड्रिपच्या माध्यमातून सूक्ष्म अन्नद्रव्यांचा विचार करायचा असेल तर झिंक आणि बोरॉनचा विचार आपण लिक्विड झिंक आणि लिक्विड बोरॉनच्या दृष्टीने विचार करावा आणि त्या माध्यमातून त्याची जी आवश्यकता आहे ती त्या ठिकाणी भरून काढावी. आणि जर का फवारणीच्या माध्यमातून करायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला चिलेटेड झिंक बारा टक्के एक ग्रॅम प्रति लिटर पाणी आणि बोरॉन जे आहे ते सर्व सर्वसाधारणपणे point five gram per litre of water अशा पद्धतीनं फवारणीच्या माध्यमातून या अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन जर का आपण केलं तर निश्चितपणे कांद्याची फुगवण ही आपल्याला त्या ठिकाणी योग्य प्रकारे करता येईल. याशिवाय जर का समजा आपण आपल्याकडनं चुकीचं पद्धतीनं पाणी जास्तीचं देण्यात आलं या कालावधीमध्ये तर लवकरात लवकर जमीन कशी त्या ठिकाणी अतिशय हलक्या ज्याला आपल्याला म्हणता येईल की कशा पद्धतीनं वाळवता येईल त्याचाही विचार आपण करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर फवारणीच्या माध्यमातून दहा ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे झिरो एकोणपन्नास बत्तीसचा वापर केला तर जे काही कायिक वाढीकडं पाण्यामुळं जे काही आपण दिलेलं जास्तीचं पाणी असेल त्याच्यामुळं किंवा त्या ठिकाणी एखादा पाऊस झालेला असेल तर तो सुद्धा आपल्याला ज्या अन्नद्रव्यांचं वहन जे कायिक वाढीकडे होत असेल ते अन्नद्रव्यांचं वहन आपल्याला उत्पादनक्षम वाढीकडे नेण्यामध्ये या झिरो एकोणपन्नास बत्तीसचा उपयोग निश्चितपणे त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि त्याचं प्रमाण जे आहे अशा परिस्थितीमध्ये दहा ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे घेऊन फवारणी केली तर निश्चितपणे त्याचा आपल्याला चांगला फायदा आपल्याला दिसून येईल. त्यामुळं ही एक बाब आपण करावी. त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी अतिशय कमी अंतरावरती कांदा लागवड केलेली असेल त्या त्या ठिकाणी सुद्धा मी असं म्हणेन की जर का आपण फवारणीच्या माध्यमातून झिंक, बोरॉन आणि झिरो एकोणपन्नास बत्तीसच्या माध्यमातून सुद्धा आपण जे काही आकार जेवढा जास्तीत जास्त वाढवता येईल तेवढा वाढवण्याच्या दृष्टीनं झिरो एकोणपन्नास बत्तीस आणि झिंक आणि बोरॉन या फवारण्या जर आपण त्या ठिकाणी घेतल्या तर निश्चितपणे त्याचाही परिणाम हा एकंदरीत कांदा फुगवणीच्या दृष्टीने आपल्याला चांगल्या प्रकारे दिसून येतो. कांदा फुगवण म्हणजे जेवढ्या जास्त लेअर आपल्याला त्या कांद्यामध्ये तयार करता येतील तेवढ्या जास्त लेअर तयार करण्याच्या दृष्टीनं या सर्व ज्या अन्नद्रव्यांचा विचार आहे तो विचार आपण त्या ठिकाणी केला पाहिजे आणि त्याप्रमाणे त्याचं व्यवस्थापन हे आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. मला वाटतंय या कांदा फुगवणीच्या दृष्टीनं निश्चित रूपानं ज्या काही सल्ला मी या लाईव्हमधनं देण्याचा प्रयत्न केला आहे त्याचा निश्चितपणे आपल्या सर्व शेतकरी बांधवांना फायदा होईल असं मी गृहीत धरतो. आणि या चॅटमध्ये जर का आपले काही प्रश्न असतील तर ते प्रश्न, त्या प्रश्नांची उत्तरं प्रश्नोत्तराच्या रूपाने मी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद. गजानन बाबळे साहेबांचा एक प्रश्न आहे, हळदीबद्दल माहिती द्या. हळदीबद्दल खरं म्हणजे सर्वात महत्त्वाची जी बाब आहे ती हळद आता जमिनीमध्ये तयार व्हायला सुरुवात झालेली असेल जर का तुम्ही मे महिन्यामध्ये लागवड केलेली असेल तर. आणि हळदीमध्ये मी सांगेन की पीक ॲसिड आणि आठ झिरो सत्तेचाळीस ही ड्रिपच्या माध्यमातून अल्टरनेट खतं आपण त्या ठिकाणी द्यावीत आणि फवारणीच्या माध्यमातून बारा सहा बावीस आणि पीक वांट या दोन फवारण्या अल्टरनेट त्या ठिकाणी आपण द्याव्यात. सिलिकॉन हे सर्वार्थानं ज्याला आपल्याला म्हणता येईल की कांद्याला मजबूती देण्याच्या दृष्टीनं सिलिकॉन हे घटक जरी महत्त्वाचा असला तरी आपल्या भागामध्ये ज्याला आपल्याला म्हणता येईल की एकंदरीत महाराष्ट्रामधल्या जेवढ्या काही जमिनी आहेत त्या जमिनीमध्ये एकंदरीत सिलिकॉनची गरज जिथं जिथं जमिनी या भारीच्या जमिनी आहेत किंवा मध्यम ते भारी या स्वरूपामध्ये मोडणाऱ्या आहेत त्या ठिकाणी याचा वापर निश्चित करावा, जेणेकरून आपल्याला कांद्या सडण्याची जी भीती आहे ती त्या ठिकाणी आपल्याला थोडीशी टाळता येईल. अशा ठिकाणी त्याचा वापर आपण निश्चित केला तर फायदा. ठीक आहे सूरज,
हो सर, जर समजा शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत तर नक्कीच आपण ते सोडूयात.
परत एकदा सर्व शेतकरी बांधवांचे खूप खूप धन्यवाद. आपण वेबिनार हे तासभर न चालवता अतिशय कमी वेळात म्हणजे पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे सर्व वेबिनार आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. बरेचसे प्रश्न येत आहेत. संभाजी शेलार यांनी डाळिंबाविषयी विचारलेला आहे. डाळिंबामध्ये मी एवढंच सांगेन की सर्वात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे काय की मादी कळी. जेवढी जास्त चांगल्या प्रकारे मादी कळी काढण्यामध्ये आपण यशस्वी व्हाल तेवढं जास्त उत्पादन हे त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे जे अन्न घटक आहेत ते म्हणजे झिंक आणि बोरॉन या दोन अन्न घटकांचा वापर आपण योग्य प्रकारे करणं आवश्यक आहे. सुरुवातीला म्हणजेच बहार घ्यायला सुरुवात केल्याबरोबर सुरुवातीच्या कालावधीमध्ये झिंक आणि बोरॉनचं ॲप्लिकेशन करा, म्हणजे जास्तीत जास्त मादी कळी ही आपल्याला त्या ठिकाणी मिळेल आणि उत्पन्न हे त्या ठिकाणी वाढेल. त्याचबरोबर I C एलने डाळिंब एक आणि डाळिंब दोन म्हणजे सुरुवातीच्या तीन महिन्यासाठी डाळिंब एक आणि नंतरच्या तीन महिन्यासाठी डाळिंब दोन या दोन ग्रेड ज्या आणलेले आहेत त्याचा सुद्धा वापर आपण डाळिंबासाठी करू शकता. हरभरा फुलोरा अवस्थेमध्ये आहे. हरभऱ्यामध्ये फुलोरा अवस्थेमध्ये प्रामुख्यानं जे आपली ब्लूम नावाची सॉरी बूस्टर नावाची जी ग्रेड आहे आठ सोळा एकोणचाळीस या ग्रेडचा वापर फवारणीसाठी सर्वसाधारणपणे चार ते पाच ग्रॅम त्या ठिकाणी करावी आणि जे सेटिंग आहे ते सेटिंग योग्य प्रकारे मिळवण्यासाठी त्याचा फायदा आपल्याला निश्चितपणे होईल. फुलगळ ही त्या ठिकाणी कमी होईल. सागर जगताप यांनी प्रश्न विचारलाय, झिंक आणि बोरॉन सोडता येईल का? झिंक आणि बोरॉन एकत्रित आपल्याला देता येऊ शकतं. एक लिटर झिंक आणि सर्वसाधारणपणे अडीचशे एम एल बोरॉन हे तुम्ही दोनशे लिटर पाण्यामध्ये एकत्रित देऊ शकता, त्याची काहीही अडचण येणार नाही.
संदीप धस, मला वाटते कांद्याविषयी सगळी माहिती मी आपल्याला दिलेली आहे. हा वेबिनार परत तुम्हाला सुरुवातीपासून बघितला तर त्यामध्ये आपल्याला ती माहिती मिळून जाईल. ड्रीप नाही, फ्लो पाणी आहे, त्यासाठी जमिनीमधून खत व्यवस्थापन सांगावे. कांदा या पिकामध्ये जमिनीमधून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना सुरुवातीला लागवडीच्या वेळेस जे खत व्यवस्थापन आपण करतो ते सर्वात महत्त्वाचं ठरतं. जमिनीमधून खत व्यवस्थापन करत असताना सुरुवातीला पॉलिसल्फेट, ज्याला आपण फोर इन वन फर्टिलायझर असं म्हणतो, ज्याच्यामध्ये चार अन्नद्रव्य एकत्रित दिलेले आहेत, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅश, या खताचा वापर कमीत कमी पन्नास किलो, जास्तीत जास्त पंच्याहत्तर किलो प्रति एकर याप्रमाणे करावा. आणि त्यानंतर सर्वसाधारणपणे सुरुवातीच्या पंधरा दिवसामध्ये एक ते दोन स्टार्टरच्या फवारण्या, नंतरच्या पंधरा दिवसामध्ये एक ते दोन बूस्टरच्या फवारण्या, त्यानंतरच्या पंधरा दिवसामध्ये एक ते दोन फ्रूट या ग्रेडच्या फवारण्या आणि शेवटच्या पंधरा दिवसामध्ये एक ते दोन झिरो एकोणपन्नास बत्तीस म्हणजेच पीक वनच्या फवारण्या अशा पद्धतीनं आपण करू शकतो. आणि सुरुवातीला एखादी फवारणी झिंकची आणि नंतरच्या म्हणजे सुरुवातीच्या तीस दिवसामध्ये एक ते दोन फवारण्या झिंकच्या आणि नंतरच्या तीस दिवसामध्ये एक ते दोन फवारण्या बोरॉनच्या जर का घेतल्या तर निश्चितपणे आपल्याला त्यामधनं अतिशय चांगल्या प्रकारे कांदा उत्पादन घेता येऊ शकतं. पंकजराव, मला वाटतं तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला. आणि जर का कॅल्शियम जास्त चुनखड असेल तर बारा सहा बावीस सारख्या ग्रेडचा वापर आपण त्या ठिकाणी एकदा ड्रेंचिंगच्या माध्यमातून किंवा लिक्विड कॅल्शियमचा वापर एकदा ड्रेंचिंगच्या माध्यमातून निश्चित करावा सुरुवातीच्या तीस दिवसामध्ये. परत एकदा सर्व शेतकरी बांधवांचे खूप खूप धन्यवाद. बऱ्याच दिवसानंतर आपण भेटतोय. यानंतरच्या कालावधीमध्ये दर महिन्याला कदाचित एखादा कार्यक्रम आपण या लाईव्हच्या माध्यमातून निश्चितपणे घेऊया आणि जास्तीत जास्त जोडण्याचा आपण प्रयत्न करूया. परत एकदा I C एलच्या वतीनं आपलं सर्व शेतकऱ्यांचे धन्यवाद. Thank you.